आज आपण रशियन भाषेत छंद आणि आवडींबद्दल बोलणे शिकणार आहोत. Мне нравится म्हणजे मला आवडते. हा वाक्प्रचार खूप उपयुक्त आहे. Мне нравится читать книги. I like to read books. जर तुम्हाला काही आवडत नसेल तर Мне не нравится असे म्हणा. Мне не нравится смотреть телевизор. I don't like to watch television. हा वाक्प्रचार तुमच्या छंदांबद्दल सांगण्यासाठी वापरता येतो. Моё хобби рисование. My hobby is drawing. एखाद्याला त्यांचा छंद विचारण्यासाठी हा प्रश्न विचारा. Ты делаешь? या प्रश्नाचे उत्तर तुम्ही तुमच्या छंदांनी देऊ शकता. नवीन छंद शिकत असाल तर я учусь वापरा. Я учусь играть на гитаре. I am learning to play the guitar. आता तुम्ही रशियन भाषेत तुमच्या छंदांबद्दल बोलू शकता. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. रशियन भाषा, छंद, आवडी, संवाद, बोलणे, शिकणे, शब्दसंग्रह, वाक्यरचना, उच्चारण, मराठी.